हिंदुत्ववादी स्वयंघोषित गोरक्षकाने घेतला धनगराच्या लेकराचा जीव. हिंदुत्ववादी स्वर स्वयंघोषित हिंदुत्ववादी स्वयंघोषित गोरक्षकाने घेतला हिंदू धनगराच्या लेकराचा जीव. हिंदुत्ववादी स्वयंघोषित गोरक्षकाने घेतला धनगरा धनगर लेकराचा जीव, धनगराच्या लेकराचा जीव. अहिल्यानगरमध्येच राजमाता अहिल्याबाईच्याच लेकराचा म्हणजेच हिंदुत्ववादी स्वयंघोषित गोरक्षकाने घेतला धनगराच्या लेकराचा म्हणजेच अहिल्याबाई होळकराच्या लेकराचा जीव. श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब गावात सोशल मीडियावर बदनामी केल्याची आणि का कथित गोरक्षकाने बेदम मारहाण केल्याच्या कारणावरून आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यावरून त्या त्रासाला कंटाळून मानहानी झाल्यावरून धनगराच्या सतरा वर्षी धनगर तरुण असणाऱ्या आणि अनिकेत वडितिके या सतरा वर्षी धनगर तरुणाने आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. सत्तावीस ऑक्टोबरला अनिकेत वडतिके वडतिके हा आपल्या काकाकड गाईला टेम्पोमधून टेम्पोमधून चिंचोली फाट्यावरून घेऊन जात असताना कोलार राजुरी रोडवर कोलार येथील कोलार येथील कथित स्वयंघोषित गोरक्षक राकेश पवणे, दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे आणि त्यांच्या काही साथीदारांनी अनिकेत याला गाडी अनिकेतची गाडी अडवून तू गाईला खाटकाकडे घेऊन जात आहे असा बिनबोडा बिनबुडाचा आणि खोटाच आरोप करून त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याला लोणी पोलीस पोलीस स्टेशनला नेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि तशा प्रकारचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती टाकला आणि या त्रासाला कंटाळून, या मानहानीला कंटाळून धनगराच्या लेकराने अनिकेत वडितिके या सतरा वर्षी तरुणाने धनगर बांधव धनगराच्या लेकराने आत्महत्या करून आत्महत्या करून स्वतःचा जीव गमावला. म्हणजेच हिंदुत्ववादी स्वयंघोषित गोरक्षकाने धनगराच्या लेकराचा जीव घेतला. अरे तुम्हाला स्वयंघोषित गोरक्षकाला हा अधिकार दिला कोणी?
तुम्हाला कायदा हातात घेण्याची परवानगी काय सरकारने दिलेली आहे? पोलीस प्रशासनानं दिलेली आहे? स्वयंघोषित ही नौटंकी करणारे गोरक्षक ह्यांना कायद्यानं अधिकार दिलेला आहे का? सरकारनं यांना काय पगारावर नोकर नोकरी पगारावर पगारावर ठेवलंय काय स्व गोरक्षकाला? सरकारनं यांची गोरक्षक म्हणून काय सरकारी पगारावर यांची नेमणूक केलेली आहे? गोरक्षकाला काय कायद्यानं मान्यता आहे? कायदा हातात घेण्याची यांना काय परवानगी मिळाली आहे? तुम्हाला गोरक्षक म्हणून मान्यता दिली कुणी? आणि गोरक्षकाच्या नावाखाली निरपराध लेकरांची हत्या करण्याची कायदेशीर परवानगी तुम्हाला मिळाली आहे का? तो गायीच्या रक्षणाच्या नावाखाली हिंदुत्ववादी लोक, हे भाजपवाले, हे काल हे कथित आणि स्वयंघोषित गोरक्षकवाले हिंदुत्ववादी ही माणसं मारायला लागलेत. गायीच्या रक्षणासाठी, गायीच्या रक्षणाच्या नावाखाली ही हिंदुत्ववाले हिंदूचेच हिंदूच्याच लेकराचे जीव घ्यायला लागले. गायीच्या रक्षणाच्या नावाखाली हे भाजपवाले, हे आर एस एस वाले, हे हिंदुत्ववाले, हिंदुत्ववादी लोक हे हिंदूच्याच लेकरांचे जीव घ्यायला लागले. याच्या या अगोदर कित्येक शेतकऱ्यांना असाच गोरक्ष स्वयंघोषित गोरक्षकांनी शेतकऱ्यांनी इतर लोकांना असाच त्रास दिला, मारहाण केलेली आहे. अशा प्रकारच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. अरे गोरक्षकाच्या नावाखाली स्वयंघोषित गोरक्षकाने हा गोरख धंदा लावलेला आहे. पोलीस प्रशासनाला हाताशी धरून हा तुम्ही गोरख धंदा सुरू केलेला गोरक्षकाच्या नावाखाली. एवढाच तुम्हाला गायीचा कळवळा येतोय ना, गायीची दयामय येते गोरक्षकवाले स्वतःला समजताना. मग पहिल्यांदा या देशात गोभक्षक असणाऱ्या ब्राह्मणांच्या विरोधात का आंदोलन तुम्ही करत नाही? ब्राह्मणांच्या विरोधात, ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात का तुम्ही लढत नाही? या देशामध्ये पहिल्यांदा गोमांस, गायीची हत्या ब्राह्मणाने केली ना, गायीचं मटण ब्राह्मणाने खाई खाल्लं, गो हत्या पहिल्यांदा ब्राह्मणाने केले. म्हणून पहिले गो भक्षक असणारे ब्राह्मणांच्या विरोधात हे स्वयंघोषित नकली गोरक्षक का लढत नाही, का आंदोलन करत नाही? अरे एवढे तुम्ही स्वतःला गोरक्षक समजताना हिंदुत्वाले गोरक्षक गुंडानो, एवढे तुम्ही स्वतःला गोरक्षक समजताना मग गोमांसाची निर्यात करणाऱ्या कंपन्या कुणाच्या आहेत ते बघा ना नीट. गाईचे मटण, गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्या ह्या ब्राह्मणांच्या आणि उच्चवर्णीयांच्याच आहे. त्या कंपन्या बंद पाडण्याचं धाडस हे गोरक्षकवाले करणार का? हे बनावट नकली ढोंगी गोरक्षकवाले करणार का? त्या कंपनीच्या विरोधात तुम्ही तुमची मस्ती आणि तिथं तिथं मर्दून मर्दून तिथं पराक्रम दाबणार का? तिथं दादागिरी करणार का? त्या कंपन्या गाईचं गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्या ह्या ब्राह्मणांच्या आणि उच्चवर्णाच्या आहेत, ते बंद पाडण्याच्यासाठी आणि त्या मो कंपनीच्या विरोधात हे गोरक्षकवाले, तथाकथित हे बनावट गोरक्षकवाले तिथं मोर्चा करणार का? तिथं तो आडवा करणार का? तिथं मारहाण करणार का? तिथं दादागिरी गुंडगिरी करणार का? नाही. आणि गोरक्षकाच्या नावाखाली नौटंकी करून तुम्ही हिंदू लेकराचा तुम्ही जीव घेतला.
आणि गोपी पडळकर, गोपीचंद पडळकर, हिंदू जन आक्रोश मोर्चावाले आता गेले कुठं तुमचे गोपी पडळकर हिंदू जन आक्रोश मोर्चेवाले? गोपी पडळकर, तुमचे हिंदू जन जागर मोर्चा जन आक्रोश मोर्चावाले हिंदू धनगर अनिकेत वडितेके वडितिकेचा ह्या तरुणाचा, हिंदू धनगर लेकराचा आणि पीडित धनगर कुटुंबाचा आक्रोश हिंद गोप्या तुला ऐकायला येईल? तुझे हिंदू जन आक्रोश मोर्चेवाले हा धनगर लेकराचा आणि त्यांच्या पीडित कुटुंबाचा आक्रोश ऐकतील का? तू कुशाल हिंदुत्ववादाचा ढोल वाजव, तू कुशाल आर एस एस भाजप आणि देवेंद्र फडणवीसची दलाली करून तू सत्तेच्या माध्यमातून कुशाल मालामाल हो, परंतु आम्ही हिंदू धनगर आणि इतर बहुजन बांधव बांधवांचा मात्र इथं हाल हाल सुरू आहे. हिंदुत्ववादी आमच्यावरती अन्याय अत्याचार करत आणि गोरक्षकाच्या नावाखाली आमच्या लेकरांचा, निरपराध लेकरांचा जीवच घेत आहे. आणि आणि आता त्या नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये संग्राम जगताप हिंदू जन आक्रोश मोर्चातून जाहीर आव्हान देणाऱ्या लय मोठ्या भाषणं, हिंदुत्ववाद्यांची भाषणं करणारे हे संग्राम स्वतःला हिंदुत्ववादी घेणारे तिथले आमदार लोकप्रतिनिधी संग्राम जगताप आणि गोपी पडळकर आणि तो नेपाळी राणे हिंदू जन आक्रोश मोर्चा धनगराच्या लेकराचा हिंदुत्ववाद्यांनी जीव घेतला. हिंदुत्ववाद्यांच्या नावाखाली, गोरक्षकाच्या नावाखाली त्या धनगराच्या लेकराचा जीव घेतला. कर एकुलता एक करता त्या धनगर कुटुंबाचा करता करता आणि धरता असणारा एकुलता आधार त्यांचा गमावला. त्या धनगर पीडित कुटुंबाचा आणि त्या लेकराचा लेकराचा आक्रोश हिंदू जन आक्रोश मोर्चेवाले ऐकतील का? त्या धनगराच्या लेकराला न्याय मिळेल का? त्या धनगर पीडित धनगर कुटुंबाला न्याय देणार का? त्या बाबतीत का नाही बोलत? आता कुठे गेले हिंदू जन आक्रोश मोर्चेवाले? आता गोप्या पडळकर आणि संग्राम जगताप आणि ते नेपाळी राणे आणि इतर हिंदू जन आक्रोश मोर्चेवाल्याच्या तोंडात का गाईचं हाडू का हाडू का अडकलं काय? आता का त्या धनगर तर सतरा वर्षी धनगर तरुणाच्या अनिकेत वडितिके आणि त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीत, त्यांच्यावरती झालेल्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीत हिंदू जन आक्रोश मोर्चेवाले का बोलले नाहीत? का पुढे येत नाहीत? का आता काय त्यांच्या तोंडामध्ये गाईचं हाडूक अडक अडकलंय काय? हे प्रकरण थांबले पाहिजे. याची चौकशी या हिंदू धनगर बांधवांना आणि हिंदू धन पीडित धनगर कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा या बाबतीमध्ये खबरदारी घेणं गरजेचं आहे. स्वयंघोषित गोरक्षकांचं ऐकून तुम्ही निरपराध लेकरांचे लेकरावरती गुन्हे दाखल करून त्यांचा जीव घेणार का?
खरं तर गोरक्षकावरती कायदेशीर बंदी आणली पाहिजे, स्वयंघोषित गोरक्षकावरती, आणि त्यांच्यावरती बंदी आणून स्वयंघोषित गोरक्षकावरती कायदेशीर कारवाई आणि कायदेशीर बंदी आणली पाहिजे. पोलीस प्रशासनाने सुद्धा अशा नकली आणि स्वयंघोषित गोरक्षकाचं ऐकून कुणाचा बी निरपराध लोकावर, शेतकऱ्यावरती, आमच्या निरपराध लेकरा बाळा लेकरावरती गुन्हे दाखल करून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करू नका. आमच्या निरपराध लेकरांचा जीव घेण्याचं काम, जीव घेण्याचं जीव घेऊ नका. त्यांनी पोलीस प्रशासन या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे. सरकारनं काय गोरक्षकाला पगार म्हणून नेमलं नाही, ती काय सरकारी नोकर नाही, त्यांना काय सरकारने परवानगी दिली नाही, त्यांना काय कायदेशीर गोरक्षकाने परवानगी दिली नाही माणसं मारायची, गायीच्या नावा गायीच्या रक्षणाच्या नावाखाली माणसं मारायची, माणसाला मारहाण करायची परवानगी दिली नाही. पोलीस प्रशासना याबाबत खबरदारी खबरदार घ्यावी, सतर्क राहावं आणि निरपराध लोकांवरती अन्याय अत्याचार होऊ नये हे पोलीस प्रशासनाने या बाबतीतली जागरूकता आणि सावधगिरी बा बाळगून नक स्वयंघोषित गोरक्षकावरती कायदेशीर कारवाई आणि बंदी आणावी.